नमस्कार मंडळी, मी शांती परब. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनल शांती ट्रॅव्हल व्लॉग्समध्ये. हा माझा सर्वात पहिलाच व्लॉग आहे आणि आज आपण चाललो आहे कोकणामध्ये. सोबत आहे माझा भाऊ आणि माझी काकी देखील. काकीला यायला वेळ लागणार होता म्हणून आम्ही इथे जनरलची तिकीट काढली आणि आता आम्ही चाललो आहे ट्रेनकरिता. ट्रेन यायला अजून बहुतेक वेळ आहे, म्हटलं त्या वेळात आपण तिकीट काढून घेऊ. तिकीट काढून झाल्यानंतर प्लॅटफॉर्मला येऊन काकीची वाट पाहणं हे एकच काम आमच्याकडे उरलं होतं. आम्ही तेच करत बसलो. ट्रेनमध्ये चढलो आणि भावाला फक्त खालची सीट अडवता आली नाही म्हणून काकीने बऱ्यापैकी ओरडलेला आहे. माझा बिचारा भाऊ नुसता ओरडा खात असतो. थोडा वेळ मस्ती करून काकी आणि भावाने दोघांनी सुद्धा झोपून दिलं, मला मात्र झोप येईना. तर सकाळीच आम्ही उतरलो रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आणि या धो धो पावसाने आमचं चांगल्यापैकी स्वागत केलेलं आहे.
तर आता आम्ही आलो आहे रत्नागिरी स्टेशनला, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही आता बसची वाट बघत आहोत गणपतीपुळ्याला जाण्यासाठी. आता पाहू आम्हाला कधी बस मिळते, वाट बघतोय.
आमची बस येईपर्यंत चला पाहूया आपण आपला रेल्वे स्टेशन. फायनली आम्हाला इथल्या बस स्थानकावरती जाणारी एक बस मिळाली आहे. ती बस पकडून आम्ही तेथेच चाललो आहे. ही दुसरी बस बदलून आम्ही गणपतीपुळ्यासाठी जी बस पकडली आहे त्या बसने आम्ही थेट चाललो आहे गणपतीपुळ्याला. जेव्हा आम्ही अर्ध्यावरती पोहोचलो तिथे आम्हाला सुरू झाला आरेवारे बीच आणि बसच्या रस्त्याच्या लगतच हा समुद्र आम्हाला दिसू लागला. म्हणजे कल्पना करा की आपण अशा रस्त्यावरती चाललो आहे, एका बाजूला जमीन आहे, एका बाजूला समुद्र किनारा. हा हा हा, काय ते दृश्य, अगदी मनाला भुरळ पाडणारं. आणि हे पाहून मनात एकच गाणं वाजत होतं, ते म्हणजे हॉटेलमधून फ्रेश होऊन आम्ही आता चाललो आहे गणपतीपुळे मंदिराकरिता. भाऊ आणि आई तर माझ्यापेक्षा 4 पटीने एक्सायटेड होते मंदिरात जाण्यासाठी.
तर आमच्या रूममधून निघून आता आम्ही गणपतीपुळे मंदिरासाठी जात आहोत वॉकिंग. आणि इथून 10 मिनिटांवरतीच होतं अंतर, म्हटलं चालत जाऊ. आणि इथे पाऊस म्हणजे कित्येक दिवस कोकणात पाऊस पडतच आहे, त्यामुळे वातावरण सुद्धा खूप हिरवंगार झालेलं आहे.
तर अशी ही रम्य आणि सुंदर वाट चालत चालत आम्ही फायनली गणपतीपुळ्याच्या मंदिराजवळ पोहोचलेले आहोत.
तर सदर व्हिडिओमध्ये जो परिसर आपल्याला दिसत आहे तो गणपती बाप्पाच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या नंतर आपल्याला लाभतो. आणि प्रवेश करता करता एवढ्या सुंदर जागेवरून चालत जाणं म्हणजे स्वर्गसुखच जणू, नाही का? साईडलाच एक मस्त असं समुद्रकिनारा आणि एक छोटीशी रांग क्रॉस करून आम्हाला प्रवेश मिळाला आपल्या बाप्पाच्या मंदिरामध्ये जाण्याकरिता. मंदिरामध्ये फोटोज अलाउड नव्हते म्हणून बाहेर येऊन आम्ही एक छोटीशी व्हिडिओ क्लिप काढलेली आहे.
वेदशास्त्रा माझी तू मंगलमूर्ती, अगणित महिमा तुझा कल्याण स्फूर्ती, भक्ता लागी देसी विद्या.
बाप्पाचे दर्शन घेतल्यानंतर काही वेळानेच आम्ही निघालो घरी रिटर्न जायला. रिटर्न म्हणजेच माझ्या गावी जायला, सिंधुदुर्ग अणाव येथे. आणि जातानासुद्धा आम्हाला तोच स्वर्गीय रस्ता मिळाला. पाहून तर मन एवढं खुश होत होतं ना आतून की काय सांगू तुम्हाला, शब्दच अपुरे पडतील. एवढा सुंदर असा रस्ता, त्यात मला ड्रायव्हरच्या साईडची जी केबिनमधली सीट असते तेच मिळाले होते, जेणेकरून मला हे सर्व व्हिडिओज टिपता आले अतिशय सुरेखरित्या. आणि अशा सुंदर रस्त्यावरून जाताना कधीही आमचं डेस्टिनेशन आलं हे सुद्धा कळलं नाही, एवढं छान वाटलं इथे. दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही गेलो आमच्या झाडाखालील आंबे गोळा करायला. आंबे एवढे झाले की ते दोघांनाही आम्हाला झेपेनात, मग आम्ही एक एक करून असे घेऊन गेलो. आता आम्ही निघालो आहे श्रीदेव जैतीर मंदिरामध्ये. मंदिरात जाण्यासाठी आम्ही कोणत्याही प्रकारचा प्लॅन केला नव्हता. ही अचानक घडलेली घटना आहे आणि ह्यामागे सुद्धा एक कथा आहे. झालं असं की गेल्या वर्षी मी जैतीर उत्सवाला गेले होते. माझ्या भावानेच मला सांगितलं होतं की आपण जाऊया, तू पण ये. आणि तेव्हा मला जाणं शक्य देखील होतं, कारण की त्या दरम्यानसुद्धा मी गावीच आले होते आणि म्हटलं जाऊया, आणि मी गेले. आणि तिथे माझ्या बाजूला एक काकी आल्या होत्या, त्या देखील दर्शनाकरिताच आल्या होत्या. तर त्यांनी जस्ट मला असं सहजच म्हटलं की बघ, आता तू यंदा ह्या जैतीर उत्सवाला आली आहेस की नाही, मग पुढच्या वर्षी तुझी इच्छा असेल नसेल, तुझा काही इथे येण्याचा प्लॅन असेल नसेल हे काही माहिती नाही, पण जर तू मनोभावे देवाजवळ हात जर जोडलेस ना तर पुढच्या वर्षी तुझं इथे नक्की येणं होईल, तुझ्या अदतमदतसुद्धा नसेल ही गोष्ट. मी म्हटलं असं खरंच असेल का? आणि असं म्हणून मी सोडून दिलं. पण जेव्हा आता मी तिथे जाते तर मला असं वाटते की खरंच देव कुठेतरी आहे आणि दैवी शक्ती देखील कुठेतरी आहेत, म्हणूनच आज माझं इथे येणं होतं आहे. कारण की आम्ही जैतीर मंदिरामध्ये जाण्याचं कधी विचार पण केला नव्हता किंवा आमच्या प्लॅनमध्ये ते नव्हतंच. आम्ही आज म्हणजे कुठेच जाणार नव्हतो. माझा भाऊ जाणार होता रिटर्न मुंबईला, तर मग त्यांचं जाणं कॅन्सल झालं काही कारणामुळे आणि त्यानंतर मग आम्ही इथे जायचं ठरवलं. म्हणजे कुठेतरी देव आहे असं म्हणणं योग्य राहील, बरोबर ना?
ही मोर पंखी मखमली तलवारी संगे थिरकती, माळा फुलांच्या सुंदर तुझ नाचताना शोभती. ही मोर पंखी मखमली तलवारी संगे थिरकती, माळा फुलांच्या सुंदर तुझ नाचताना शोभती.
थोडा वेळ आम्ही मंदिरामध्ये थांबलो, तेथील जत्रेमध्ये फिरलो आणि थोड्या वेळानेच आम्ही जायला निघालो शिरोडा गावी. दुसऱ्या दिवशी सकाळीच लवकर उठून आम्ही गेलो तिथल्या तलावावरती आणि तिथे असं म्हणतात की त्या तलावामध्ये गणपतीचं विसर्जन देखील केलं जातं आणि एक असं म्हणजे मळ्याला धरून असं ते तळं आहे, म्हणजे वेगळं असं तळ्याचा काही शेप तयार केलेला नाही आहे तिथे, तळं आणि मळा एकत्र आहे असं म्हणता येईल. आम्ही तिथे गेलो आणि पाहिलं तर समोर हे एवढं सुंदर दृश्य, मी सांगू का, तुम्हीच बघा ना.
माझा भाऊ उदास झालेला आहे, त्याला मी इथे सोडायला आले आहे सावंतवाडी स्टेशनला. आणि माझ्या भावाला असं वाटतंय की मी मुंबईला रिटर्न येणारच नाही आहे, असा उदास झालेला आहे.